बाबांनी पण उभं राहायचं आहे, बाबांनीही महाराजांना आशीर्वाद द्यायचे आहेत. आणि हे आशीर्वाद घेऊन डॉक्टर Ravidasji Maharaj Shirsath यांनी संपूर्ण आपलाही प्रवास या संत वाङ्मयाच्या माध्यमातून जगभर व्हावा अशी सद्भावना माऊलींच्या चरणी या ठिकाणी अभिव्यक्त करतो. महाराजांचं पूजन, महाराजांचं गौरवपत्रही या ठिकाणी आपण महाराजांना देत आहोत. खरं तर या तीनही आचार्यांना आपण गौरवपत्र प्रदान केलेलं आहे, परंतु गौरवपत्राचं वाचन करण्यासाठी या ठिकाणी अवधी नाही, कारण महाराजांचे आशीर्वाद, परमपूज्य शांतिब्रह्म मारुती महाराजांचे आशीर्वाद आपल्याला या ठिकाणी प्राप्त करायचे आहेत आणि म्हणून गौरवपत्राचं वाचन या ठिकाणी संपन्न होणार नाही. त्याचं एकमेव कारण आपण सर्वजण या सर्वांच्या कार्यासाठी, त्यांचं कार्य आपल्याला सगळ्यांच्या दृष्टीने माहीत आहे, त्यांचं कार्य सगळ्यांना श्रुत आहे, म्हणून त्यांचं देखील या त्या गौरवपत्राचं वाचन या ठिकाणी संपन्न होणार नाही. या नगरीचे माऊलींचे थोर उपासक, माऊलींचे पुजारी वेदमूर्ती चितळे गुरुजी की जे जीवनभर.
मी फार फार अंतःकरणपूर्वक अभिनंदन करतो परमसन्माननीय श्री Ravidasji Maharaj Shirsath यांचं, की त्यांनी हा इतका सुंदर उपक्रम आरंभ केलेला आहे. ज्ञानेश्वरीबद्दल काय बोलायचं, आर्ताचे निवोरसे, गीतार्थ ग्रथनमिसे, वर्षाला शांत रसे तो हा ग्रंथ. अशा प्रकारच्या या अद्भुत ग्रंथाचं आणि त्या ग्रंथकर्त्याचं या ठिकाणी जे निरूपण आणि आपल्याला लाभलेला महापुरुष भगवंतानं ते करून घेतलं.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. अशा या जगाला पावन करणाऱ्या महान पुण्यभूमीमध्ये परब्रह्मस्वरूप असलेले ज्ञानेश्वर महाराज आजचा हा प्रसंग पाहून आणि त्यांना किती आनंद झाला असेल हे काही सांगता येत नाही. आणि आपण सर्वजण ज्ञानोबराच्या चरणी प्रार्थना करतो आणि आम्हा सर्वांना असाच रविदास महाराजांच्याकडून पुन्हा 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 ज्ञानेश्वरीसारख्या ग्रंथाचा पुन्हा पुन्हा ऐकण्याची सुवर्ण संधी आम्हाला प्राप्त द्यावी. अशाच प्रकारे चांगल्या प्रकारे योजना करून संपूर्ण महाराष्ट्र ज्ञानोबराच्या भाव चरित्राने संपन्न व्हावा असे ज्ञानेश्वर महाराज यांच्या चरणी तुकोबाराय, नाथ महाराज, नामदेव महाराज यांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझ्या सकळा हरीच्या दासा, नावा म्हणे तया असावे कल्याण, ज्या मुखी निधान पांडुरंग. शुभम भवतु कल्याण.